सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे 2500 रुपये श्रावणबाळ दिव्यांगांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर आता या जिल्ह्यांमध्ये 1500 रुपये मिळत आहे, काही जिल्ह्यांमध्ये 2500 रुपये. तर कोणत्या जिल्ह्यात 1500 आणि 2500 मिळत आहे, आजपासून वाटप सुरू झालेलं आहे. तर आज एक मोठी आनंदाची बातमी आहे. तर आज संजय गांधी निराधार अनुदान योजना अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2500 रुपये तर जमा झालेले आहेत. तर Live खात्यामध्ये पैसे इथे येत आहेत. तर आता किती रुपये जमा होत आहे? 2500 रुपये. तर आता यामध्ये जे की 2500 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होत आहे, मग काही जणांना इथं 3000 रुपये देखील इथं मिळत आहे. तर मागच्या जर हप्ता थकीत राहिलेला असेल तर काही जणांना दोन्ही हप्ते एकत्र मिळत आहे. नवीन नियम इथं आलेला आहे. तर इथं जे की 1000 रुपये निधीमध्ये वाढ. तर आता लाभार्थ्यांना काही लाभार्थ्यांना 1500, काही लाभार्थ्यांना 2500, तर काही लाभार्थ्यांना इथं 3000 रुपये जमा होत आहे. जे की तुम्ही इथं Live स्क्रीनवरती बघू शकता, जे की पैसे खात्यामध्ये इथं जमा होत आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेची नवीन यादी इथं आलेली आहे. तर आता यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच तुम्ही तपासा. तर आता कोणत्या जिल्ह्यात 2500 रुपये इथं जमा होत आहे? सर्वप्रथम पुणेमध्ये 2500 रुपये इथं खात्यामध्ये येत आहे. तर आता जे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे आणि दिव्यांगाचे आणि श्रावणबाळांचे नवीन फॉर्म भरण्यास देखील सुरू झालेले आहेत. ज्यांना कोणाला पैसे आले नसतील तर त्यांनी लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की खात्यामध्ये पैसे आले की नाही. तर नागपूरमध्ये सुद्धा 2500 रुपये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की DBTच्या माध्यमातून पैसे खात्यामध्ये इथं आलेले आहे. अमरावतीमध्ये सुद्धा दोन्ही हप्ते एकत्रच काही काही जणांच्या खात्यामध्ये 3000 रुपये देखील इथं जमा झालेले आहे. नाशिकमध्ये सुद्धा 2500 रुपये जे की निधी वाटप सुरू झालेले आहे. जळगावमध्ये सुद्धा 2500 रुपये लाभार्थ्यांची यादी इथं अपडेट झालेली आहे. लगेच तुम्ही तुमच्या यादीमध्ये नाव तपासा. अहमदनगरमध्ये सुद्धा 2500 रुपये खात्यामध्ये इथं येत आहे. तर इथं eKYC पूर्ण झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा 2500 रुपये जे की खात्यामध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. सोलापूरमध्ये सुद्धा 2500 रुपये एकही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथे आपलं सांगलीमध्ये सुद्धा 2500 रुपये खात्यामध्ये इथं रिलीज झालेले आहे, पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. लगेच खाते तपासा. पुणे, नागपूर, अमरावती, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली हे जिल्हे आपण आतापर्यंत बघितलेले आहे. त्यानंतर इथे आपलं लातूर, लातूरमध्ये सुद्धा 2500 रुपये खात्यामध्ये इथं येत आहे. तर आता काही जिल्ह्यांमध्ये इथे किती रुपये जमा होत आहे? 1500 रुपये. तर आता बीडमध्ये 1500 रुपये इथे जमा होत आहे, जे की चालू हप्ता. तर आता जर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळालेला नसेल, जानेवारीचा मिळालेला नसेल, आधीचा जर मिळालेला नसेल तर अशाने हप्ता कशा पद्धतीने मिळवायचा आहे, कोणत्या कारणामुळे तुम्हाला पैसे आले नाही, हे सुद्धा आपण पाहणार आहे. धाराशिवमध्ये सुद्धा 1500 रुपये इथं थकीत जे काही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नांदेडमध्ये सुद्धा 1500 रुपये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
परभणीमध्ये सुद्धा इथं 1500 रुपये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर हिंगोली, बुलढाणा, अकोला तर या जिल्ह्यांमध्ये देखील 1500 रुपये खात्यामध्ये इथं येत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की तुमच्या खात्यामध्ये किती रुपये येत आहे. त्यानंतर अकोला झाल्यानंतर वाशिम जिल्ह्यांमध्ये सुद्धा 1500 रुपये इथं येत आहे. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जे काही वाढ करण्यात आली होती, परंतु अधिक काही वाढ झालेली नाही आहे. जे की 1000 रुपये जे की बरेच पहिले मिळत होते 1500 रुपये, तर त्यांच्या निधीमध्ये जे काही 1000 रुपये वाढ करण्यात आली होती, तर असे मिळून 2500 रुपये जे काही खात्यामध्ये लाभार्थ्यांचे इथं जमा होणार होते. रायगडमध्ये सुद्धा निधी प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे या जिल्ह्यांमध्ये टाईम लागणार आहे. 48 ते 72 तास पैसे जमा होण्याकरिता इथं लागणार आहे. तर यामध्ये जे काही रत्नागिरीमध्ये सुद्धा जे काही सुरू झालेलं आहे, सिंधुदुर्गमध्ये, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ तर या जिल्ह्यांमध्ये काय लागणार आहे, टाईम लागणार आहे पैसे जमा होण्याकरिता. तर आता हे संपूर्ण जिल्हे झालेले आहे. तर आता यामध्ये पैसे आले नाही तर तुम्हाला काय करायचे आहे? सर्वप्रथम तुम्हाला पैसे कोणत्या कारणामुळे आले नसेल हे आपण जाणून घेऊया. यामध्ये आधार लिंक नसेल, बँक खातं बंद असेल, eKYC. तर आता ज्याने कोणी eKYC केलेली नसेल तर तुम्ही तुमच्या बँक पासबुकची KYC करून घ्या. ज्यांनी कोणी KYC केलेली नसेल तर अशांना पैसे तर मिळणार नाही. आता जिल्ह्या जिल्ह्यानुसार टप्प्याटप्प्यानुसार पहिले जिल्हा, तालुका, गाव याप्रमाणे पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. काही लाभार्थी होल्डिंगमध्येच आहे, म्हणजे त्यांना टाईम लागणार आहे. नवीन अपडेट 2026चे जे काही लेटेस्ट अपडेट आता यामध्ये जे काही अपडेट आलेली आहे, तर आता नवीन अर्ज इथं सुरू झालेला आहे.
पिठाची गिरणी सरकार.
काय झालेलं आहे इथं? नवीन अर्ज इथं सुरू झालेले आहे. तर आता काही जणांच्या रकमामध्ये वाढ देखील करण्यात आलेली आहे. मी पहिले सांगितलं होतं की 1000 रुपये निधीमध्ये वाढ. आता फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे ते तुम्हाला कधी मिळणार आहे ते सुद्धा आपण इथं सांगणार आहे. तर आता यामध्ये जे काही लाभार्थी आहेत यामध्ये निराधार महिला, श्रावणबाळ, दिव्यांग, अपंग, वृद्ध व्यक्ती, विकलांग, त्यानंतर विधवा, घटस्फोटी, त्यानंतर दरमहा यांना पैसे दिले जाते. काही जणांना 1500, काही जणांना 2500, तर काही जणांना 3000 रुपये याप्रमाणे पैसे खात्यामध्ये येत आहे. तर आता याप्रमाणे पैसे मिळत आहे, जे की 1500 आणि 2500 रुपये कोणाकोणाला मिळणार आहे, कधी मिळणार आहे. तर आता यामध्ये जे काही जिल्ह्या जिल्ह्यानुसार टप्पे वाटप इथं सुरू झालेले आहे. DBT link असलेले, ज्यांचं आधार लिंक आहे तर अशांच्या खात्यामध्ये पैसे येत आहे. तर काही जणांना 1500 रुपयेच इथं फक्त मिळत आहे. तर आता जे की यामध्ये 1500 आणि फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे ते 5 ते 15 तारखेच्या आत जो काही हप्ता इथं जमा होणार आहे, जे की 1500, तर काही जणांना 3000, जे काही मागील हप्ता थकीत बाकी जर असेल तर अशांना 3000, 2500 याप्रमाणे पैसे इथं वाटप सुरू. ज्यांना कोणाला पैसे आले नसतील तर अशांनी तहसील कार्यालय, संजय गांधी निराधार अनुदान योजना विभाग किंवा जिल्हा समाज कल्याण कार्यालय याच्याशी संपर्क साधा. PFMS या पोर्टलवरून देखील तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही. नवीन अर्ज सुरू झालेले आहेत, लगेच तुम्ही तुमचा अर्ज सादर करून या योजनेचा लाभ घ्या.